डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे झिंग झिंग झिंगाट. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये सात सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. निवडणूक जिंकण्याच्या राजकारणावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे झिंग झिंग झिंगाट. लोक कल्याण राहिले बाजूला, लोक कल्याण राहिले बाजूला, केवळ तुताऱ्या फुंकायच्या असतात. लोक कल्याण राहिले बाजूला, केवळ तुताऱ्या फुंकायच्या असतात. सर्वांचे उद्दिष्टच एक असते, निवडणुका जिंकायच्या असतात. सर्वांचे उद्दिष्ट एकच असते, त्यांना निवडणुका जिंकायच्या असतात, त्यांना निवडणुका जिंकायच्या असतात. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं. लोक कल्याण राहिले बाजूला, लोक कल्याण राहिले बाजूला, केवळ तुताऱ्या फुंकायच्या असतात. लोक कल्याण राहिले बाजूला, केवळ तुताऱ्या फुंकायच्या असतात. सर्वांचे उद्दिष्ट एकच, त्यांना निवडणुका जिंकायच्या असतात. सर्वांचे उद्दिष्ट एकच, त्यांना निवडणुका जिंकायच्या असतात, त्यांना निवडणुका जिंकायच्या असतात. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. जिंकण्यासाठी वाटेल ते, जिंकण्यासाठी वाटेल ते हाच सगळ्यांचा नारा असतो. जिंकण्यासाठी वाटेल ते हा सगळ्यांचा नारा असतो. आपणच खरे लोक उद्धारक हा सगळ्यांचाच तोरा असतो. आपणच खरे लोक उद्धारक हाच सगळ्यांचा तोरा असतो, हाच सगळ्यांचा तोरा असतो. सामान्य जनतेचं कल्याण आणि उद्धार फक्त आपणच करू शकतो असं प्रत्येकाला वाटतं, अर्थात प्रत्येक राजकीय पक्षाला वाटतं. हे सांगणारं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. जिंकण्यासाठी वाटेल ते, जिंकण्यासाठी वाटेल ते हा सगळ्यांचा नारा असतो. जिंकण्यासाठी वाटेल ते हा सगळ्यांचा नारा असतो. आपणच खरे लोक उद्धारक हा सगळ्यांचा तोरा असतो. आपणच खरे लोक उद्धारक हा सगळ्यांचा तोरा असतो, हा सगळ्यांचा तोरा असतो.
सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं, जे कडवं निवडणूक लढवणाऱ्यांना जी राजकीय नशा असते त्या नशेमध्ये ते झिंगलेले असतात, का आणि कसे हे सांगते. तेव्हा शेवटचं आणि तिसरं कडवं, तोऱ्यामध्ये आणि नाऱ्यामध्ये, तोऱ्यामध्ये आणि नाऱ्यामध्ये ते झिंग झिंग झिंगलेले असतात. तोऱ्यामध्ये आणि नाऱ्यामध्ये ते झिंग झिंग झिंगलेले असतात. जशा लोकांच्या आशा टांगलेल्या तशी स्वप्नही भंगलेले असतात. जशा लोकांच्या आशा टांगलेल्या तशी स्वप्नही भंगलेले असतात. तशी स्वप्नही भंगलेले असतात. निवडणुका येतात जातात, सत्तेवरती कोणी ना कोणी बसतो, जनतेच्या पदरी मात्र निराशा असते. त्यांनी जी स्वप्न पाहिलेली असतात ती तशीच तशीच आणि तशीच असतात. हे सांगणारं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा, तोऱ्यामध्ये आणि नाऱ्यामध्ये, तोऱ्यामध्ये आणि नाऱ्यामध्ये ते झिंग झिंग झिंगलेले असतात. तोऱ्यामध्ये आणि नाऱ्यामध्ये ते झिंग झिंग झिंगलेले असतात. जशा लोकांच्या आशा टांगलेल्या तशी स्वप्नही भंगलेले असतात. जशा लोकांच्या आशा टांगलेल्या तशी स्वप्नही भंगलेले असतात. तशी स्वप्नही भंगलेले असतात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं झिंग झिंग झिंगाट.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.